मुंबईमधून एक महत्त्वाची बातमी. मुंबई महापालिकेच्या महापौर निवडणुकीसाठी दोन्ही राष्ट्रवादी भाजपला पाठिंबा देणार आहेत. निवडणुकीपूर्वी भाजप नेत्यांनी राष्ट्रवादीला कडाडून विरोध केला होता, परंतु आता बहुमताचा आकडा वाढण्यासाठी दोन्ही राष्ट्रवादी पक्ष समर्थन देणार आहेत. सध्या अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे तीन तर शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा एक नगरसेवक विजयी झालेला आहे. अधिकची माहिती देत आहेत प्रतिनिधी शिल्पा नरवडे. शिल्पा,
आपण जर पाहिलं तर मुंबई महानगरपालिकेचा निकाल स्पष्ट झाला आणि त्यामध्ये भाजपा हा मोठा पक्ष ठरलेला. आणि आता जर आपण पाहिलं तर मुंबई महानगरपालिकेचा जो महापौर आहे त्याची निवडणूक अगदी काही दिवसांवर आलेली आहे आणि त्यासाठी तयारी सुरू झालेली आहे. भाजपाकडे म्हणजे भाजपा आणि शिंदेची शिवसेना यांच्याकडे बहुमताचा आकडा हा वाढवण्यासाठी अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे तीन आणि शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचा एक जो नगरसेवक आहे विजयी, ते आता भाजपाला पाठिंबा देणार आहेत. निवडणुकीपूर्वी भाजप नेत्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला कडाडून विरोध केला होता, मात्र आता बहुमताचा आकडा वाढवण्यासाठी दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हे भाजपाला समर्थन देणार आहे. त्यामुळे भाजपाचा जो आकडा आहे तो आकडा आता वाढण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर मुंबई महानगरपालिकेच्या निवडणूक निवडणुकीसाठी आपण जर पाहिलं तर भाजपाने दोन्ही पक्षांना हा कडाडून विरोध केलेला होता.
हम्म
त्याचबरोबर अजित पवारांचा पक्ष असेल, आपल्याला त्यांचे नेहमीच वाद समोर आलेले पाहायला मिळाले.
हो नाही खरंय, त्यामुळे आता राजकीय वर्तुळामध्ये भुवया उंचावल्या असतील हेही नक्की आहे.
मात्र आता राष्ट्रवादी.
शिल्पा, धन्यवाद दिलेल्या या माहितीसाठी.